Welcome to Doctor Aru healthy lifestyle family. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून kasturi club pudhari आणि योगी हेल्थ मिक्स मल्टीमिलेट आटाच्या सर्वेसर्वा मीनाक्षी पाटील मॅडम यांनी खास मला यशस्विनी कार्यक्रमासाठी आमंत्रित केले होते. या कार्यक्रमात आरोग्यदायी जीवनशैलीवर मी छोटंसं भाषण दिलंय, जे तुमच्यासोबत शेअर करते.
सर्वप्रथम मी एक छोटासा क्वेश्चन विचारणार आहे. आजच्या या रूममध्ये सर्वात प्रिशियस किंवा अनमोल अशी गोष्ट काय वाटते तुम्हाला? कोणी सांगेल का उत्तर? या रूममध्ये असलेली सर्वात प्रिशियस गोष्ट, अनमोल गोष्ट काय आहे? Yes, very good. कोणीतरी सांगितलं आपण स्वतः. येस, आपण स्वतःला कधी महत्वच देत नाही, इतर गोष्टींना फार महत्व देतो. तर मी सगळ्या महिलांना सर्वात आधी रिक्वेस्ट करेन की तुम्ही आधी स्वतःला महत्व द्यायला शिका. ज्या दिवशी स्वतःला महत्व द्याल त्या दिवशी तुमच्या आजूबाजूचं जग नक्कीच बदलेल, बरोबर? परवाच एक पोस्ट आलेली जी इंटरनेटवर फार व्हायरल झाली, सगळ्यांनीच वाचली असेल कदाचित, प्रतीक्षा समाधान पाटील मॅडम यांची, मुख्याध्यापिका आहेत जळगावच्या, ज्यांचा जिभेच्या कर्करोगाने दुर्दैवी मृत्यू झाला. जाता जाता त्यांनी छान संदेश दिला सगळ्या स्त्रियांना की तुम्ही जगायला शिका, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये अडकू नका, इतरांशी आपली तुलना करू नका आणि चिंतांना एवढं, चिंतेचं एवढं ओझं करू नका की जगणंच विसरून जाल. तो सर्वात आधी महिलांनी काय करायचंय तर आजच्या दिवसापासून स्वतःसाठी जगायला सुरुवात करायची. ज्या दिवशी स्वतःसाठी जगाल त्या दिवशी तुमचं आरोग्य पण सुधारेल आणि तुमच्या फॅमिलीचं आरोग्य पण सुधारेल. कारण आपल्या फॅमिलीचं आरोग्य जे आहे, घरातली जी गेम चेंजर व्यक्ती कोण असेल तर ती आपण स्वतः आहोत. आपल्या हातात आहे आपल्या फॅमिलीचं आरोग्य आपण कसं ठेवायचं. आजकाल आपण बघतोय की धावपळीच्या युगात कर्करोग म्हणा, हार्ट अटॅकचं प्रमाण किती वाढलेलं आहे, ते कुठे ना कुठेतरी आपल्याला थांबवायला हवं. आणि ते थांबवायचं असेल तर आपल्याला आपल्या जीवनशैलीमध्ये सर्वात आधी बदल करायला हवा. तर मी माझ्या जीवनशैलीमध्ये बदल केला म्हणजे सर्वात आधी मी माझ्या घरात जे आपण दळप वापरतो, पीठ वापरतो, त्याला मी सबस्टिट्यूट केलं योगी हेल्थ मिक्स मल्टीमिलेट आटासोबत. आता मल्टीमिलेट आटाच का? आपण युजली गहू, तांदूळ, ज्वारी यांच्या तर भाकरी खातोच, बरोबर ना? पण तुम्हाला माहिती आहे का, आपण जे गहू खातो त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स खूप जास्त आहे. ग्लायसेमिक इंडेक्स म्हणजे काय, तर आपण जेव्हा एखादी गोष्ट खातोय, एखादा पिष्टमय पदार्थ खातोय, त्यावेळी आपल्या रक्तात जे साखरेचं प्रमाण वाढतं आणि त्यावरून त्या पदार्थामध्ये किती ग्लुकोज आहे, किती कार्ब्स आहे हे ठरवलं जातं. तर याचा ग्लायसेमिक इंडेक्स सर्वात जास्त आहे, त्यामुळे आजकाल बऱ्याच लोकांना शुगरचे प्रॉब्लेम म्हणजे मधुमेहाचे आजार जडलेले आहेत. आपल्याला हे कुठेतरी थांबवायला हवं. त्यासाठी आपण आपल्या डाएटमध्ये लो ग्लायसेमिक इंडेक्स असणाऱ्या पदार्थांचा समावेश करायला हवा. मग लो ग्लायसेमिक इंडेक्स असणारे असे कोणते कार्ब्स आहेत जे आपण वापरू शकतो, तर मिलेट्स. मिलेट्समध्ये आपण जर मल्टी मिलेट्स वापरले, आता मल्टी मिलेट्स म्हणजे नेमकं काय थोडक्यात सांगते. मिलेट्स म्हणजे आपण जे नाचणी, बाजरी, वरई, राजगिरा, कोडो मिलेट हे सगळे जे मिलेट्स आहेत ना, हे एक प्रकारचे तृणधान्य आहेत, म्हणजे गहू ज्वारी सारखेच आहेत. यांच्यापासून सुद्धा आपण भाकरी किंवा चपाती बनवू शकतो, पण यांचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी आहे, त्याच्यामुळे तुम्हाला मधुमेहापासून तुमचा बचाव होणार आहे. किती मोठ्या आजारापासून तुम्ही ला-, लांब राहणार आहात.
दुसरी गोष्ट, मिलेट्स जे असतात या मिलेट्समध्ये फायबर्सचं प्रमाण जास्त असतं. फायबर्सचं प्रमाण जास्त असल्यामुळे आपल्याला first of all blood cholesterol कमी करण्यासाठी मदत होते आणि दुसरी गोष्ट, आपलं जे एक्सेस वेट गेन होतंय, जे वजन वाढतंय, ते वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी सुद्धा मदत होते. सो हे फायबर्स जे आहेत ते आपल्याला ब्लड कोलेस्ट्रॉल पण कमी करून देणार आहेत आणि वजन पण नियंत्रणात ठेवण्यासाठी मदत करणार आहेत. तिसरी महत्वाची गोष्ट, जे मिलेट्स असतात या मिलेट्समध्ये ना विटामिन्स आणि मिनरल्सचं प्रमाण चांगलं आहे. विटामिन्स आणि मिनरल्स काय, तर vitamins A, D, E, K, B complex आपण ऐकत असतो. तुम्हाला डेफिशियन्सी आहे, सप्लिमेंट घ्या, बरोबर. त्याचबरोबर मिनरल्स जसे की iron, calcium, potassium, magnesium, zinc जे आपल्या शरीरासाठी खूप महत्वाचे आहे, पण आपण त्यांना कमीत कमी व्हॅल्यू देतो. आपण फक्त चपाती भाजी एवढ्यावरच भर देत असतो, बरोबर ना. तर या मिनरल्स आणि व्हायटॅमिन्सचं प्रमाण मिलेट्समध्ये चांगलं असल्यामुळे तुम्हाला न्यूट्रिशनल डेफिशियन्सीज कमीत कमी होणार आहेत. याच्यामुळे माझ्या बऱ्याच पेशंटना ब्लड शुगर कंट्रोल करण्यासाठी, ओबेसिटी कमी करण्यासाठी, त्याचबरोबर ब्लड प्रेशर कमी करण्यासाठी आणि हार्ट अटॅकपासून लांब राहण्यासाठी आणि कॅन्सरचं प्रमाण कमी करण्यासाठी सुद्धा मदत झालेली आहे. कारण यामध्ये मिलेट्स म्हणजे तृणधान्यांसोबतच मोड आलेली कडधान्य, त्याचबरोबर बऱ्याच प्रकारचे हर्ब्स आणि आयुर्वेदिक स्पाइसेस यांना सुद्धा इन्क्लूड केलेलं आहे. बऱ्याच गोष्टींना लक्षात घेऊन हे आटा तयार केला गेलेला आहे. जिंदगी मोहताज नहीं मंजिलों की, जिंदगी मोहताज नहीं मंजिलों की, वक्त हर मंजिल दिखा देता है, वक्त हर मंजिल दिखा देता है. जीना सिखाती है जिंदगी सबको, जब इंसान में विश्वास भर भर के होता है. तर सगळ्यांमध्ये विश्वास असला पाहिजे. आत्मविश्वासाने जगा, दिलखुलास जगा आणि हसत राहा कायम. स्वतःच्या चेहऱ्यावरचं हास्य कमी होऊ देऊ नका. धन्यवाद.
बाजारमधनं बऱ्याच गोष्टी विकत घेतो. काही गोष्टी आपण बाजारमधनं घेतल्या पाहिजे, काही गोष्टी आपण ज्या शक्य आहेत त्या आपल्या शेतकऱ्यांच्याकडून घेऊन. गुळाचं उत्पन्न सुद्धा आजकाल गुळाचा गुळाची शेती, ऊस सुद्धा ऑर्गॅनिकरित्या पिकवला जातो, युरिया न करता, अनेक फवारण्या न करता. मग तो गुळावर थोडे केमिकल्स वापरावेच लागतात गुळ बनवताना आणि साखर बनवताना. त्यामुळे साखरेचा वापर टाळून साखर करताना जास्त केमिकल्स होतात, गुळाकडे वळलं पाहिजे.
अशा रीतीने एस जी एम ग्रुपच्या डॉक्टर प्रतिभा चव्हाण मॅडम यांच्या भाषणाने कार्यक्रमाची सांगता झाली. तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.